नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता जे काही आपण बघतोय हिवाळी टोमॅटोची कोणती लागवड केली पाहिजे, कोणती व्हरायटी लावली पाहिजे. सर्वप्रथम मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे आपलं तुमचं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनल आणि ॲग्री खुशाल एस के आपल्या इंस्टाग्राम पेजवर सगळ्यांचं स्वागत करतोय. शेतकरी मित्रांनो, आता जर बघितलं आपण, तुम्हाला जर हिवाळी टोमॅटोसाठी व्हरायटी निवडायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं जास्तीत जास्त उत्पन्न देणारी आणि रोगाला कमी बळी पडणारी व्हरायटी कोणती आहे, तर या तीन चार व्हरायटी मी तुमच्यासाठी सांगतोय. योग्य वाटलं तर तुम्ही त्याची लागवड करू शकता आणि प्लॉट आपल्याकडे रजिस्टर करू शकता, जेणेकरून पूर्ण प्लॉटची खात्री आणि गॅरंटी तुम्हाला दिली जाते. सगळ्यात महत्त्वाची पहिली जी व्हरायटी ती आहे विरांग, दुसरी आहे अथर्व, त्यानंतर तिसरी व्हरायटी लागवड करायची असेल तर ती आहे दहा सत्तावन्न. आता ह्या झाल्या हायब्रिड व्हरायट्या. आता तुम्हाला जर गावरानमध्ये लागवड करायची असेल तर गावरानमध्ये लागवड करताना तुम्हाला ही सगळ्यात महत्त्वाची साहो आणि बाहो ह्या ज्या काही सिजंटाच्या दोन व्हरायटी आहे यांची लागवड करू शकता आणि अंशुमन ही जी काही व्हरायटी हिची देखील तुम्ही.